नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
राज्यातील कल्याणकारी योजनांचा बेताज बादशाह म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. त्यांनी सरकारच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी योजना आणल्या, तळागाळात त्या पोहोचवल्या. आता त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे चंदगड विधानसभेची मागणी करताना आपण कुठे आहोत, आपली ताकद किती आहे हे देखील पाहिलं पाहिजे. विरोधकांवर बोलून पक्ष वाढत नाही, लोकांमध्ये जाऊन काम करण्याची गरज आहे. तरी महायुतीचा निर्णय वरिष्ठ करतील, त्यानुसार आपण काम करूया, असं आवाहन राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलं. ते चंदगड तालुक्यातील पाटणी फाटा येथील शिंदे यांच्या शिवसेना पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी सहसंपर्क प्रमुख डॉक्टर नामदेव निट्टूरकर होते. यावेळी शिवसेना कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख अनिरुद्ध रेडेकर, चंदगड तालुका प्रमुख कल्लाप्पा निवगिरे, गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय सपकाळ, सुदर्शन बाबर, मारुती कमते, युवासेना तालुका प्रमुख गजानन गावडे, प्रकाश गावडे, गोविंद चौगुले, महिला पदाधिकारी इंद्रायणी बोकमुरकर, वंदना सुभेदार, छाया कांबळे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेश क्षीरसागर म्हणाले, केवळ विरोधकांवर बोलून पक्ष वाढत नाही, लोकांमध्ये जाऊन काम करण्याची गरज असून शासनाच्या योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम प्रत्येक शिवसैनिकांनी केलं पाहिजे. आज चंदगड मतदारसंघातील प्रत्येकाची नाळ ही मुंबईशी जोडली आहे, त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेची मूळ घट्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा वर्ग मोठा आहे, त्यामुळं या संपर्क कार्यालयातून तालुक्यातील गोरगरीब जनतेची कामं झाली पाहिजेत. त्यासाठी प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा सुरू करा, त्यातून लोकांच्या घरादारापर्यंत एकनाथ शिंदेंचे विचार पोहोचवण्याचं आवाहन क्षीरसागर यांनी यावेळी केलं. यावेळी डॉक्टर नामदेव निट्टूरकर म्हणाले, चंदगड मतदारसंघ हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. आजपर्यंत ही जागा शिवसेनेनं लढवली असून त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे चंदगड तालुक्यात पक्षाला पुन्हा ऊर्जित अवस्था आणण्यासाठी ताकद मिळावी असं आवाहन त्यांनी केलं. तसेच जनसंपर्क कार्यालयातून गोरगरीब जनतेची कामं करण्यासाठी पक्षाने निधी उपलब्ध करून द्यावा. आजपर्यंत मुख्यमंत्री शिंदे यांच्या माध्यमातून मतदारसंघातून निधी आला, मात्र त्याचं श्रेय आम्हाला मिळू दिलं नाही. आता तरी आम्हाला चांगल्या पद्धतीनं पक्षवाढीसाठी साथ मिळावी अशी अपेक्षा निट्टूरकर यांनी व्यक्त केली. यावेळी तालुकाध्यक्ष कल्लाप्पा निवागेरे हे म्हणाले, चंदगड तालुक्यात शिवसेनेचं काम जोमाने सुरू आहे. योजनांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. ही जागा शिवसेनेची असून विधानसभेसाठी हा मतदारसंघ शिवसेनेने आपल्याकडे घ्यावा अशी मागणी प्रास्ताविकातून केली. आभार युवासेना प्रमुख गजानन तावडे यांनी केले.